नमस्कार भावांनो, प्रो कबड्डी सीझन अकरा समाप्त झाला आहे. तर प्रो कबड्डी सीझन अकरा समाप्तीनंतर आपल्या महाराष्ट्रातील टॉप टेन रेडर आणि टॉप टेन डिफेंडर कोण आहेत, ज्यांनी सगळ्यात जास्त रेड पॉईंट आणि टॅकल पॉईंट घेतले आहेत, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला न वेळ घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रातील टॉप टेन रेडरांच्या लिस्टमध्ये नंबर दहावर येतो तो म्हणजे युवा खेळाडू सौरभ पगारे. सौरभ पगारे याचं प्रो कबड्डीचं पहिलं सीझन होतं. त्याला तमिळ तलायवा संघाने एकूण ऑप्शनमध्ये नऊ लाखाची बोली लावत घेतले होते. सौरव याने एकूण नऊ मॅचेसमध्ये सोळा रेड पॉईंट घेतले. सौरव याला सबस्टिट्यूट खेळाडू म्हणून खेळवत होते, परंतु त्याचे पॉईंट त्याच्यामुळे कमी आहेत, परंतु त्याचा परफॉर्मन्स हा खूपच चांगला आहे. पुढचा खेळाडू आहे तो म्हणजे नंबर नऊ वरचा पुणेरी पलटणचा कॅप्टन अस्लम इनामदार. अस्लम इनामदार यांनी या सीझनमध्ये फक्त सातच मॅच खेळल्या, कारण की त्याला तेलुगू टायटनसोबतच्या मॅच दरम्यान इंजरी झाली. दुखापतीमुळे तो पूर्ण सीझन बाहेर पडला. तर त्याने एकूण या सात मॅचेसमध्ये एकतीस रेड पॉईंट घेतले, त्यामध्ये त्याने सात टॅकल पॉईंटसुद्धा घेतले. नंबर आठवर येतो तो म्हणजे युवा खेळाडू विशाल ताटे. विशाल ताटे हा मागच्या सीझनपासून हरियाणा स्टीलर्ससोबत खेळतोय. त्याने या सीझनमध्ये एकूण बारा मॅचेस खेळल्या, तर या बारा मॅचेसमध्ये विशालने एकूण त्रेचाळीस रेड पॉईंट घेतले. यामध्ये त्याने एक सुपर टेन देखील मारला. विशाल याला सबस्टिट्यूट म्हणून खेळवत होते, परंतु त्याने सबस्टिट्यूटमध्ये सुद्धा खूपच चांगलं प्रदर्शन दाखवलं. तर हरियाणाला चॅम्पियन बनवण्यामध्ये विशाल भाऊचं देखील वाटा आहे. नंबर सातवर येतो तो म्हणजे पुणेरी पलटणचा युवा खेळाडू आर्यवर्धन नवाडे. आर्यवर्धन याचं प्रो कबड्डीचं पहिलं सीझन होतं. त्याने पहिल्या सीझनमध्ये खूपच चांगलं प्रदर्शन करत ते तेरा मॅचेसमध्ये एकूण पंचेचाळीस रेड पॉईंट घेतले. यामध्ये त्याने त्याचा करिअरचा पहिला सुपर टेन देखील मारला. नंबर सहावर येतो तो म्हणजे बेंगलुरू बुल्सकडून खेळत असलेला खेळाडू अजिंक्य पवार. अजिंक्य पवार यांनी या सीझनमध्ये एकूण सतरा मॅचेस खेळल्या. या सतरा मॅचेसमध्ये अजिंक्यने एकूण बासष्ट रेड पॉईंट घेतले. अजिंक्य याचं या सीझनला खेळणं थोडं डाऊन झालं आहे. खूप काही कारणे असू शकतात इंजरीमुळे, तसेच तो खूपच कधीपासून खेळतोय. तर अजिंक्य हा नंबर सहावर येतो. नंबर पाचवर येतो तो म्हणजे बंगाल वॉरियर्सकडून खेळत असलेला खेळाडू प्रणय राणे. प्रणय राणे याला बंगाल वॉरियर्सने ऑप्शनमध्ये घेतले होते. प्रणय राणेले एकूण चौदा मॅचेसमध्ये एकाहत्तर रेड पॉईंट घेतले. यामध्ये त्याने दोन सुपर टेन देखील मारले. प्रणय राणे याने त्याच्या प्रो कबड्डीच्या करिअरमध्ये या सीझनमध्ये शंभर रेड पॉईंटचा आकडा देखील पार केला आणि त्याने या सीझनमध्ये एकूण एकाहत्तर रेड पॉईंट घेत त्याचा सीझनचा टॉप परफॉर्मन्स दाखवला. तर प्रणय राणे हा नंबर पाचवर येतो. नंबर चारवर येतो तो म्हणजे पुणेरी पलटणचा कॅप्टन आकाश शिंदे. आकाश शिंदे यांनी या सीझनमध्ये एकूण एकोणावीस मॅचेस खेळल्या. या एकोणावीस मॅचेसमध्ये आकाशने एकूण ब्याण्णव रेड पॉईंट घेतले. यामध्ये त्याने दोन सुपर टेन देखील मारले. नंबर तीनवर सुद्धा पुणेरी पलटणचा खेळाडू येतो तो म्हणजे पंकज मोहिते. पंकज मोहिते याचं हे, हे सीझन खूपच चांगलं गेलं आहे. त्याने एकूण बावीस मॅचेस खेळत एकूण एकशे दहा रेड पॉईंट घेतले.
त्यामध्ये त्याने दोन सुपर टेन आणि पाच सुपर रेड मारल्या. नंबर दोनच्या स्थानी येतो तो म्हणजे आपला महाराष्ट्राचा युवा खेळाडू शिवम पठारे. शिवम पठारे याचं प्रो कबड्डीचं दुसरं सीझन आहे. तो मागील सीझनपासून हरियाणाकडून खेळतोय. त्याने या सीझनमध्ये खूपच चांगलं प्रदर्शन दाखवत एकूण चोवीस मॅचेसमध्ये एकशे अठ्ठावन्न रेड पॉईंट घेतले. यामध्ये त्याने सहा सुपर टेन देखील मारले. तो हरियाणाकडून सगळ्यात जास्त रेड पॉईंट घेणारा दुसरा खेळाडू आहे. हरियाणाला चॅम्पियन बनवण्यामध्ये शिवमचा खूपच मोठा वाटा आहे. त्याने फायनल मॅचमध्ये डिफेन्समध्ये आणि रेडिंगमध्ये दोन्हीकडे पॉईंट घेतले. त्याने डिफेन्समध्ये पाच टॅकल पॉईंट घेत त्याचा करिअरचा पहिला हायफाय देखील पूर्ण केला. तर महाराष्ट्रातील रेडरांच्या लिस्टमध्ये नंबर एकवर येतो युवा खेळाडू अजित चव्हाण. अजित चव्हाण याचं सुद्धा प्रो कबड्डीचं पहिला सीझन होतं आणि त्याने पहिल्या सीझनमध्ये खूपच चांगलं प्रदर्शन दाखवत एकूण तेवीस मॅचेसमध्ये एकशे पंच्याऐंशी रेड पॉईंट घेतले. यामध्ये त्याने नऊ सुपर टेन आणि नऊ सुपर रेड देखील मारल्या. अजित चव्हाण हा प्रो कबड्डीच्या रेडरांच्या लिस्टमध्ये नंबर चारवर राहिला आणि आपल्या महाराष्ट्रातील रेडरांच्या लिस्टमध्ये नंबर एकवर राहिला. भावांनो, अजित चव्हाणबद्दल एक गोष्ट सांगावीशी वाटते. ही गोष्ट सांगायला नको, परंतु एक मराठी माणूस म्हणून ही गोष्ट सांगावी लागते. सीझन अकराच्या युवा खेळाडूंच्या लिस्टमध्ये सगळ्यात जास्त रेड पॉईंट घेणारा खेळाडू हा आपल्या महाराष्ट्राचा अजित चव्हाण आहे. परंतु अवॉर्ड हा आयान लोचनला देण्यात आला. आयान याने सुद्धा खूप उत्कृष्ट प्रदर्शन केले, परंतु कुठेतरी अजितने त्याच्यापेक्षा खूपच चांगलं प्रदर्शन केलं आहे. आपण दोघींचे पॉईंट बघूया. तर अजितने फक्त तेवीस मॅचेसमध्ये एकशे पंच्याऐंशी रेड पॉईंट घेतले, तर आयानने पंचवीस मॅचेसमध्ये एकशे चौऱ्याऐंशी रेड पॉईंट घेतले. अजितने एकूण नऊ सुपर टेन मारले आहेत, तर आयानने फक्त सातच सुपर टेन मारले आहेत. अजितने नऊ सुपर रेड मारल्या, तर आयानने फक्त चारच सुपर टेन मारले आहेत, फक्त चारच सुपर रेड मारले आहेत. तर भावांनो, तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंटमध्ये सांगा. आपल्या अजितबद्दल एक कमेंट नक्की करा. आयानसुद्धा खूपच चांगला खेळाडू आहे, परंतु कुठेतरी आयानपेक्षा खूपच चांगलं प्रदर्शन अजित चव्हाण याने केलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये तुमचं मत नक्की व्यक्त करा. तर हे होते आपल्या महाराष्ट्रातील टॉप टेन रेडर. तर आता पाहूया आपल्या महाराष्ट्रातील टॉप टेन डिफेंडर. तर भावांनो, डिफेंडर पाहण्याआधी माझ्याकडून तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे. भावांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर भावांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या मराठी भाषेमध्ये असेच प्रो कबड्डीबद्दल आपण व्हिडिओ बनवत असतो, म्हणून तुम्हाला ते सबस्क्राईबचं बटन दिसत आहे त्यावर क्लिक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता पाहूया top ten defender. Top ten डिफेंडरांच्या लिस्टमध्ये नंबर दहावर येतो तो म्हणजे रेडर शिवम पठारे. शिवम पठारे याने डिफेन्समध्ये सुद्धा पॉईंट घेतले आहेत. त्याने एकूण या चोवीस मॅचेसमध्ये एकूण त्याने नऊ टॅकल पॉईंट घेतले आहेत. यामध्ये त्यांनी फायनल मॅचमध्ये एक हायफाय सुद्धा मारला आहे. तर तो डिफेंडरांच्या लिस्टमध्ये सुद्धा आहे. तर तो नंबर दहावर येतो. नंबर नऊवर येतो युवा डिफेंडर दादासो पुजारी. दादासो पुजारी हा मागील सीझनपासून पुणेरी पलटणसोबत आहे. त्याला या सीझनमध्ये सुद्धा एवढी संधी नाही भेटली, परंतु सबस्टिट्यूट म्हणून जेव्हा तो यायचा तेव्हा त्याने पॉईंट घेतले. त्याने एकूण नऊ मॅचेस खेळल्या आणि या नऊ मॅचेसमध्ये त्याने तेरा टॅकल पॉईंट घेतले. तर तो नंबर नऊवर येतो. नंबर आठवर सुद्धा युवा खेळाडू आहे, तो म्हणजे सिद्धेश तटकरे. सिद्धेश याला बेंगाल वॉरियर्सने रिप्लेसमेंट म्हणून घेतले होते. त्यांच्या एका खेळाडूला दुखापत झाल्यामुळे त्यांनी सिद्धेशला घेतले होते. सिद्धेश याने संधीचे सोने करत एकूण दहा मॅचेसमध्ये चौदा टॅकल पॉईंट घेतले. सिद्धेशसाठी ही खूपच मोलाची संधी होती. त्याला खूपच जे एक्सपिरियन्स खेळाडू आहेत त्यांच्यासोबत खेळायला भेटले. तर सिद्धेश हा नंबर आठवर येतो. नंबर सातच्या स्थानी सुद्धा युवा खेळाडू आहे, तो म्हणजे अनुज गवडे. अनुज गवडे याचं प्रो कबड्डीचं पहिलं सीझन होतं. अनुजला एन वाय पी म्हणून तमिळ थलायवासने घेतले होते. अनुजने एकूण तेरा मॅचेस खेळल्या आणि या तेरा मॅचेसमध्ये त्यांनी चौदा टॅकल पॉईंट घेतले. तर अनुज हा नंबर सातवर येतो. नंबर सहावर येतो तेलुगू टायटनचा डिफेंडर शंकर गदाई. शंकर गदाई याने एकूण या सीझनमध्ये अठरा मॅचेस खेळल्या. या अठरा मॅचेसमध्ये शंकरने एकूण सोळा टॅकल पॉईंट घेतले आणि तो आपल्या महाराष्ट्रातील डिफेंडरांच्या लिस्टमध्ये नंबर सहावर राहिला. नंबर पाचवर येतो पटनाचा डिफेंडर, तो म्हणजे अरकम शेख. अरकम शेख याने या सीझनमध्ये एकूण सोळा मॅचेस खेळल्या आणि या सोळा मॅचेसमध्ये अरकमने सोळा टॅकल पॉईंट घेतले. नंबर चारवर येतो पुणेरी पलटणचा डिफेंडर, तो म्हणजे संकेत सावंत. संकेत सावंत याने एकूण या सीझनमध्ये एकवीस मॅचेस खेळल्या आणि एकवीस मॅचेसमध्ये संकेतने एकूण सत्तावीस टॅकल पॉईंट घेतले. तो आपल्या महाराष्ट्रातील डिफेंडरांच्या लिस्टमध्ये नंबर चारवर राहिला. पुढील खेळाडू आहे तो म्हणजे नंबर तीनवरचा मयूर कदम. मयूर कदम हा या सीझनच्या ऑप्शनमध्ये होता. त्याला बेंगॉल वॉरियर्सने बोली लावत आपल्या संघामध्ये घेतले आणि त्याने सुद्धा त्यांच्याकडून खूपच चांगलं प्रदर्शन करत एकूण सतरा मॅचेसमध्ये तेहतीस टॅकल पॉईंट घेतले आणि तो आपल्या महाराष्ट्रातील डिफेंडरांच्या लिस्टमध्ये नंबर तीनवर राहिला. नंबर दोनवर येतो तो म्हणजे तेलुगू टायटनचा डिफेंडर अजित पवार. अजित पवार हा मागच्या सीझनपासून तेलुगू टायटनसोबत खेळतोय. त्याने एकूण या सीझनमध्ये बावीस मॅचेस खेळल्या आणि या बावीस मॅचेसमध्ये त्याने चौतीस टॅकल पॉईंट घेतले आणि तो आपल्या महाराष्ट्रातील डिफेंडरांच्या लिस्टमध्ये नंबर दोनवर येतो. नंबर एकच्या स्थानी येतो तो म्हणजे पटनाचा डिफेंडर शुभम शिंदे. शुभम शिंदे यांनी या सीझनमध्ये बावीस मॅचेस खेळल्या आणि या बावीस मॅचेसमध्ये त्यांनी छप्पन टॅकल पॉईंट घेतले. यामध्ये त्याने चार हायफाय आणि पाच सुपर टॅकल देखील केले. पटनाला फायनलमध्ये पोहोचवण्यामध्ये जेवढा वाटा देवांक आणि आयान यांचा आहे तेवढाच आपला मराठमोठा खेळाडू शुभम शिंदे याचा देखील आहे. तर शुभम शिंदे हा आपल्या महाराष्ट्रातील डिफेंडरांच्या लिस्टमध्ये नंबर एकवर येतो. तर भावांनो, हे होते टॉप टेन डिफेंडर आणि टॉप टेन रेडर. यांमधला तुमचा आवडता खेळाडू कोणता आहे आम्हाला खाली कमेंटमध्ये सांगा आणि असेच प्रो कबड्डीबद्दल व्हिडिओ आपल्या मराठी भाषेमध्ये बघण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील एक लाईक करा.